नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंसारखा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सोज्वळ दुसरा चेहरा नाही. उद्धव ठाकरे होते म्हणून मी आमदार आणि मंत्री, ठाकरेंना सोडल्यामुळेच महाराष्ट्रात आमची ही अवस्था. शिंदेंच्या आमदारांचा भर महासभेत सर्वात मोठा गौप्यस्फोट. पुन्हा उद्धव ठाकरेंच्या दिशेने जाणार असल्याचं सर्वात मोठं वक्तव्य. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये उद्धव ठाकरेंना त्रास देऊन खूप नेत्यांनी आमदारकी, मंत्रिपदं भोगली, परंतु ठाकरेंनी कोणत्याही प्रकारची चौकशी न करता अनेक नेत्यांना मंत्र्यापासून ते आमदारापासून ते सर्वोच्च पदापर्यंत पोहोचवलं. परंतु गेल्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जे बंड झालं, त्या बंडाच्यामध्ये सामील होऊन उद्धव ठाकरेंसारख्या अतिशय संयमी, गरीब, संस्कारशील नेत्यांना आम्ही सोडून गेलो आणि उद्धव ठाकरेंसारखा एक स्वयंपूर्ण, परिपूर्ण नेता आम्ही आमच्या जवळचा गमावला, आम्ही दुसरीकडे गेलो. परंतु आता मात्र ठाकरेंशिवाय आम्हाला एक क्षणही राहत नाही. मित्रांनो, ही कहाणी आहे शिंदेगटाच्या आमदाराची. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे ज्या ज्या वेळेस मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस महाराष्ट्राचं वातावरण वेगळं होतं आणि ठाकरेंना सोडून जाणं हे आमदारांची मोठी चूक होती. ही आगामी काळात त्या आमदारांना समजेल, असंही या आमदारांनी सांगितलंय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे खरेच ठाकरे ब्रँड आहेत. त्यांनी आमदार केलं, मला मंत्री केलं, जे मागेल ते दिलं. परंतु ज्यावेळेस महाराष्ट्रात आमदार एकत्र झाले, मला देखील त्यांच्यासमवेत गुवाहाटीला जावं लागलं, असं म्हणत महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि सध्याचे असणारे बच्चू कडू, प्रहारचे अध्यक्ष, यांनी मोठं वक्तव्य करत पुन्हा मी उद्धव ठाकरेंच्या दिशेने जाणार असल्याचं वक्तव्य केलं आहे. उद्धव ठाकरेंसारखा संस्कारशील राजकारणी महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या नाही आहे. ते खूप मेहनती आणि प्रत्येकाला जवळून सामावून घेणारं नेतृत्व आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंच्याकडे जाणं मला तितकंसं अवघड वाटणार नाही, कारण की तिथूनच माझी सुरुवात झाली होती. मित्रांनो, हे बोल आहेत शिंदेगटात गेलेल्या मंत्र्याचे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नेतृत्व म्हणून उद्धव ठाकरेकडे पाहणारी जनता आता वेगळा विचार करते. आपणही काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आपणास आवडतात का? राज्याचे मुख्यमंत्री पुढील भविष्य म्हणून आपण ठाकरेंकडे पाहत आहात का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरे ब्रँड महाराष्ट्राचा. धन्यवाद.